विकासाच्या बळावर संजय काका पाटील यांना पाच लाखांच्या मताधिक्याने विजयी करण्याचा तासगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचा निर्धार सावर्डे तालुका तासगाव येथे मेळावा बत्तीस वर्षातील कार्यकर्त्यांच्या संघर्षमय आठवणींनी संजय काका झाले भावनिक खासदार संजय काका पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजपतर्फे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जा तासगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा सावर्डे येथे मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी गेल्या बत्तीस वर्षातील कार्यकर्त्यांच्या संघर्षमय आठवणींनी संजय काका भावनिक झाले तर यावेळी कार्यकर्त्यांनी जिल्हाभर पक्षाची भूमिका आणि संजय काका पाटील यांनी केलेली विकासकामे पोहोचवून पाच लाखांच्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिलाच मेळावा झाला भाजप जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील पश्चिम महाराष्ट्र निवडणूक प्रभारी मकरंद देशपांडे दे, भाजप निवडणूक जिल्हा प्रभारी दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर युवा नेते प्रभाकर पाटील जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद शेंडगे माजी सरचिटणीस नितीन पाटील यांची भाषणे झाली जिल्हा सरचिटणीस सुनील पाटील दिलीप पवार तासगावचे माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील अविनाश पाटील शशिकांत जमदाडे पैलवान संभाजी दात्या सावर्डेकर भाजप तासगाव तालुकाध्यक्ष सुनील जाधव यांच्यासह तासगाव तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला पाहिलेल्या तीस पस्तीस चाळीस दिवसामध्ये अतिशय तात्तीन आणि अतिशय ठरवलेलं नियोजन पद्धतीनं आपला काम करायचं आहे या ठिकाणी माझ्या आधीच्या माझ्या सहकार्याने भावना व्यक्त केल्या की निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळणार नाही ते मोठ्या प्रमाणामध्ये मिळवायचं आहे

चोवीस तासातले अठरा तास एकोणीस तास काम करणारे एक दिवस कधी आजारी एक आणि अशा आपल्या सेवा करण्याची संधी मिळाली ती आपल्याला निश्चितपणाने करायची आहे भूमिका डोळ्यावर काम करणारे प्रधानमंत्र्यांनी सगळी तीन त्या ठिकाणी केंद्रामध्ये

सकाळी बापरी वेगळी असायची दुपारी वेगळी असायची संध्याकाळी वेगळी असायची ज्याला ज्या पद्धतीने माहिती मिळायची त्या बाबतीत टीव्हीवर प्रेस मध्ये प्रिंट मध्ये लोक तुझे हवाल तुम्ही पण तुम्ही केलेली शक्ती तुम्ही दाखवलेलं प्रेम त्याच्या जीवनावर आपल्याला कुठेही अडचण नाही हा विश्वास माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होता आणि म्हणून काय वेळेला मला माणसं म्हणायची मुंबईत जावं चिंत कारण भारतीय जनता पार्टीमध्ये भेटून किंवा भारतीय <laughs> जनता पार्टी सर्व भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याला बळ देते भारतीय जनता पार्टी लोकांच्या मनामध्ये करून देते दे आणि त्या माणसाच्या पाठीशी आपली शक्ती उभारते ऋषिकांत दादा काही वक्त्यांनी उल्लेख केला काही माणसं आपल्यावर टीका करावी लागले काही म्हणजे तुम्ही गप्प का काही जण म्हणजे आपल्याला उत्तर दिलं पाहिजे असं आपण कामाच उत्तर देणारी ला माणसे आहोत ज्यावेळी जे करायचं ते आपण सगळं करू आणि तुम्हाला माहिती आहे की जे बोलताय त्यामुळं कुणाला काहीतरी दाखवायचं आहे कुणाला काहीतरी नीट आहे हे दाखवण्यापेक्षा तुम्ही जी नी संधी लोकांसाठी कशी वापरता येईल ही भूमिका निश्चितपणाने आपल्याला पार करायची निवडणूक जिंकण्यासाठी की तुम्हाला दिलासा देतोय किंवा तुम्हाला कुठेतरी आयशी बनवतोय किंवा तुम्हाला समाजल्याबद्दल आपण जरा कधी करतो अशी भूमिका नाही निवडणूक ही आपणाला निश्चितपणाला अतिशय सोपी आहे लोकांचा विश्वास आपल्यावर आहे फक्त आपण लोकांच्या पर्यंत पोहोचूया फक्त एक गोष्टीची आपल्याला विनंती करू सभाख्यांना सांगितलं की तालुक्यामधल्या पर्सेंटेज देख देख तो मला यामध्ये एवढं सांगायचं आहे की त्या गावाने प्रेम केलं तालुक्याला प्रेम केलं जिल्ह्यानं प्रेम केलं त्यामुळे मला सगळा जिल्हा सांग पण तुम्हाला एक विनंती करायची आहे की आपला तालुका सांभाळून तरी जिल्ह्यामध्ये सगळं निवडणुकीची यंत्रणा राबवण्यासाठी पाहायला आपल्या तालुक्याचं मताधिक हे एक लाखापेक्षा जास्त असावं तालुक्यात आपल्याला घ्यायचं आहे ती भूमिका पार पाडण्यासाठी तुम्ही निश्चितपणानं या सगळ्या गोष्टी कराव्या ही आपल्याला विनंती करतो तुम्ही दिलेली शक्ती तुम्ही दिलेला प्रेम तुमचे आशीर्वाद

मग या काही काळामध्ये आपल्याला आक्षेप देण्यात आले की आपल्या सारख्या गडकरी साहेबांनी सगळ्या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एमआयटीसी आदेश दिले कलेक्टरला आदेश दिले आपण त्याचा पाठपुरावा केलेला आहे त्याही गोष्टी निश्चितपणावर पुढे जातील सोलापूरच्या विमानतळाच्या बाबतीमध्ये सुद्धा साडेतीनशे पावणे चारशे एकर जमीन लागते संबंधित विभागाच्या सेक्रेटरीचे आदेश दिले राज्य सरकार आपल्याला खरेदी करून देते आणि सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्र सरकार आपल्याला विमानतळ उभा करण्यासाठी शंभर टक्के त्यांनी आपल्याला शब्द केलेला आहे तशा पद्धतीचं पत्रही राज्य सरकारला दिलेलं आहे त्यामुळं अडचण नाही मी तुम्हाला एवढीच या ठिकाणी व्यक्त करतो की आपल्याला काम करायची संधी तुम्ही दिली आहे काही ठिकाणी तुमच्या कड सुख दुःखाच्या घटनेमध्ये मला पोहता येत काही वेळा पोहता येत नाही तुम्ही समजून घेणारी माणसं आहात